मंडळी, आपण सोशल मीडियावरती लाडकी बहीण योजनेनंतर बरेचसे रील बघितले. बऱ्याचशा भावांचा चेहरा उतरलेला दिसत होता की मुख्यमंत्री किंवा सरकार हे फक्त महिलांसाठी म्हणजे त्यांच्या बहिणीसाठीच योजना आणतं, आमच्यासाठी कुठलीच योजना का आणत नाही, अशा टाईपमधले किंवा या आशयाचे बरेचसे रील्स आपण सोशल मीडियावरती बघितलेले आहेत. कदाचित हे रील्स हा विषय कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या कानावरती सुद्धा गेलेला असावा कदाचित, आणि त्याचमुळे त्यांनी ladka bhau योजना सुद्धा आपल्या युवकांसाठी, आपल्या महाराष्ट्रातल्या युवा तरुणांसाठी आणलेली आहे. मित्रांनो, खरं तर ही योजना लाडका भाऊ अशी नसून ही योजना लाडक्या भावांसाठी आहे. तर मित्रांनो, काय आहे ही योजना आणि कसा होणार आहे तुम्हाला फायदा, हे संपूर्ण आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, cloud marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर सगळीकडे लाडका भाऊ, लाडका भाऊ, लाडका भाऊ असं दिसतंय. पण मित्रांनो, खरं तर ही योजना लाडका भाऊ योजना नाहीये, तर ही योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि ही योजना आपल्या महाराष्ट्रातील युवा तरुणांसाठी काढलेली आहे. मित्रांनो, जसं आम्हाला म्हणजे महिलांना, लाडक्या बहिणींना, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना जसे 1,500 रुपये महिन्याला मिळणार आहेत, तसं आमच्यापेक्षा जास्त लाडके तर तुम्ही आहात. तुम्हाला तर 10,000 रुपयापर्यंतचं आर्थिक मानधन मिळणार आहे. म्हणजे लाडकं जास्त कोण झालं, आम्ही की तुम्ही? मला कमेंट करून नक्की कळवा, कारण 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, हे पैसे तुम्हाला 3 टप्प्यामध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला आहे त्याला दर महिन्याला 6,000 रुपये मिळणार आहेत. डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये आणि पदवीधर असलेल्या तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला कारखान्यामध्ये काम करण्यासाठी इंटर्नशिप करायला देणार आहेत. इंटर्नशिप केल्यानंतर तुम्हाला कामाचा अनुभव आल्यानंतर त्या अनुभवाच्या जोरावरती तुम्हाला नोकरी मिळणार आहे. या योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, इंटर्नशिप करतील, तिथे त्यांच्यासाठी आपले सरकार पैसे भरणार आहे. मित्रांनो, याआधी कधीही असं झालं नाही की एखाद्या बेरोजगाराला त्याचा रोजगार मिळवण्यासाठी, त्याचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी एखाद्या सरकारने त्याच्यासाठी पैसे भरलेत आणि त्याला ती नोकरी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेत, असं याआधी कधीही झालेलं नाहीये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेकरता 5,500 कोटीची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. मित्रांनो, आता पात्रता बघूयात काय आहे ते. या योजनेसाठी उमेदवाराचे वय हे 18 ते 35 वर्ष असणं आवश्यक आहे. उमेदवाराची 12वी, पदविका, पदवी, पदव्युत्तर, ITI असं शिक्षण झालेलं असावं.
आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं शिक्षण चालू असेल, तुम्ही जर काही ITI करत असाल किंवा 12वीत असाल किंवा ग्रॅज्युएशन करत असाल तर मात्र तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमचं बँकेचं अकाउंट हे आधारशी लिंक असणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. मित्रांनो, प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रशिक्षण घेतलेलं आहे, ज्या उद्योगाकडून प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांच्याकडून तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. मित्रांनो, याची जी इंटर्नशिप असणार आहे, कार्य प्रशिक्षण इंटर्नशिप असणार आहे, याचा कालावधी 6 महिन्याचा आहे. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही जर ग्रामपंचायती म्हणजे ग्रामीण भागात असाल तर ग्रामपंचायतीसाठी 1 आणि शहरी भागामध्ये जर असाल तर शहरी भागासाठी 5000 लोकसंख्येसाठी 1 असे एकूण 50,000 योजना दूत नेमण्यात येणार आहेत. मित्रांनो, पुढचा पॉइंट आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कुठे सुरू होणार आहे? जे उद्योग महाराष्ट्रात कार्यरत आहेत आणि या उद्योगांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली आहे, या उद्योगांकडून, या आस्थापनांकडून हे प्रशिक्षण सुरू केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पहिला पॉइंट आहे या उपक्रमाअंतर्गत म्हणजे जेव्हा तुम्ही प्रशिक्षण घेणार आहात, जेव्हा तुम्ही या संकेतस्थळावरती नोंदणी करून तुमचं प्रशिक्षण सुरू होणार आहे तेव्हा तुम्ही अबसेंट राहता कामा नये. तुम्ही जर 10 दिवसापेक्षा जास्त दिवस अबसेंट राहिले तर तुम्हाला या योजनेचा लाभ कधीच मिळणार नाही. तुम्ही जर हे प्रशिक्षण अर्ध्यात सोडून गेले तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि मित्रांनो, या योजनेसाठीचं जी प्रेझेंटी आहे ऑनलाईन घेतली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अबसेंटी किंवा कुठल्याही प्रकारची गैरसोय या प्रेझेंटीमध्ये चालणार नाही, तुम्हाला प्रेझेंटच राहावं लागणार आहे. तर मित्रांनो, CM youth work training स्कीममध्ये तुम्ही भाग घ्यायचा आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दर वर्षाला 10 लाख संधी प्रत्येक वर्षाला यामधून निर्माण होणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि माझ्या जास्तीत जास्त बांधवांना शासकीय म्हणजे सरकारी नोकरी लागावी अशी मी आशा व्यक्त करते. आणि मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर मला सांगा की ही व्हिडिओ आम्हाला आवडली आहे किंवा या योजनेमध्ये हे पॉईंट अजून सांगणं गरजेचं आहे असंही मला कमेंट करून सांगा, किंवा काही आवडलं असेल तर तेही मला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपल्या सगळ्या मित्रांना या योजनेचा लाभ होण्यासाठी ही व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. CLOUD Marathi.